जय महाराष्ट्र. मी प्रमोद काशीनाथराव मैड, शिवसेना शहर संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज आपण सिडकोच्या विकास का भकास या विषयावर आज आपण बोलत आहोत. तर अनेक वर्षापासून सिडको ही कामगार वस्ती म्हणून शंकररावजी चव्हाण यांच्या काळामध्ये टेस्कॉमच्या लोकांसाठी म्हणून हे घरांची वस्ती सिडकोनं बांधले. त्यानंतर सिडकोचा विकास झाला का? तर जवळ सिडको सिडको ऑफिसकडे होतं, सिडको प्रशासकीय लोकांकडे होतं, मूलभूत सुविधा स्टार्टिंगला नाही मिळाल्या, पण नंतर सिडकोनं काम चांगलं केलं. त्यानंतर सिडको महानगरपालिकेमध्ये गेलं. महानगरपालिकेमध्ये हस्तांतर करताना सिडकोने अकरा करोड रुपये का त्यापेक्षा जास्त रक्कम दोन हजार पाच सहा खाली दिली. त्यानंतर महानगरपालिकेनं जी सुविधा द्यायला पाहिजे त्याप्रमाणे ती आजपर्यंत नागरिकांना मिळाली का? तर माझा प्रश्नाचा अर्थ असा निघतो की नाही, ज्याप्रमाणे सिडकोचा विकास व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे सिडकोचा विकास झाला नाही. आमच्या पाठीमागं येऊन तरोडा वगैरे जे काही असेल ते आज कुठल्या कुठे निघून गेलं, पण सिडको ही वस्ती जशाच तशी राहिली. मूलभूत सुविधेपासून सिडको वंचित राहिलं. आता कुठं महानगरपालिका ड्रेनेज लाईन टाकते, पाईपलाईन टाकते. आज देखील मी माझ्या खाली ड्रेनेज लाईन टाकून घेतली काल परवा, ते बी महानगरपालिकेच्या मागं लागून ते बी आत्ताही अर्धवट काम सोडलेलं आहे त्यांना, अजून ते काम पूर्ण झालंच नाही. असा सिडकोचा विकास आहे. आणि सिडकोचा मूळ विकास करायचा होता म्हणून मी त्या काळामध्ये सुभाष देसाई हे उद्योगमंत्री असताना इथं आले होते. मी त्यांना सांगितलं की बंद पडलेले एम I D C मधले कारखाने परत चालू करा. आणि त्यांना हा सभागृहामध्ये मुद्दा मांडला आणि त्यांना आश्वासित केलं होतं की ही सामनामध्ये देखील बातमी आली होती की एम I D C परत चालू केलं जाईल. एम I D C चालू करणं म्हणजे सिडकोचा विकास, इथल्या युवकांच्या हाताला काम, इथल्या युवकांच्या हाताला काम, जवळ युवकांच्या हाताला काम मिळणार नाही तवर कुठलाही विकास होणार नाही. की स्मशानभूमीमध्ये एक इलेक्ट्रॉनिक्स स्मशानभूमीमध्ये मशीन बसवायचं ठरलंय, पण ती आज देखील अर्धवट काम पडलेलं आहे. किती वर्ष झाले ते काम अर्धवट आहे, कोणी त्याबद्दल बोलायला तयार नाही. सिडकोचे अनेक एम I D C बंद पडलेले आहे, सिडकोचे अनेक कामं बंद पडलेले आहे, स्मशानभूमीचं कुठलं काम होत नाहीये, नळाला पाणी येत नाही. सिडकोला महानगरपालिका तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास शंभर एक दिवस काम नळाला पाणी देत असेल.
मग सिडकोच्या नागरिकांना करायचं काय? आज सिडकोकडून महानगरपालिका शंभर टक्के वसुली करते, पण मूलभूत सुविधा देत नाही. याला एकटी कारणीभूत महानगरपालिका आहे का? तर मी नाही म्हणणार. त्यामागे इथले लोकलचे जे काही कार्यकर्ते असतील, आमदार असतील, या देखील यांना यांच्या पाठीमागे मुळात म्हणजे कार्यकर्ते पाठपुरावा करत असतात, पण प्रतिसाद पक्षाचे वरचे लोक, आमदार खासदार जे निवडून येतात, हे खरं म्हणजे त्यांना बघायला पाहिजे की महानगरपालिका आपल्या वार्डामध्ये किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये नागरिकांना सुविधा पुरवते की नाही, हे त्या त्या आमदारांचं काम आहे. ज्या ज्यावेळेस जे जे आमदार खासदार होऊन गेले त्या आमदारांचं काम आहे. मग ह्या प्रश्न नागरिकांना, आमदारांना विचारायला पाहिजे आणि महानगरपालिकेला विचारला पाहिजे. राहिला प्रश्न तर मूळ घरमालकांचा होता, अनेक दिवसापासून चाललेला आहे. मी त्याचा दोन हजार चौदा पासून पाठपुरावा करतो. आता कुठं त्याच्यावर समिती नेमली, समिती नेमली याच्यामध्ये मला कोणी आमदारांना जर साथ दिली असेल खरं म्हणजे तर मोहन अण्णांना दिली. त्यांना ते मी त्यांना ते प्रश्न मांडल्यानंतर त्यांना ते सभागृहामध्ये मांडला आणि त्यावर सुहास सावंत साहेबांनी समिती बसवली आणि आज ती समिती गठीत झालेली आहे. पण कधी आम्हाला ती समिती रिझल्ट देणार हे आम्हाला अजून अद्याप काही ठाऊक नाही. पण त्या समितीला दोन ते तीन महिन्याची अवधी आहे आणि त्या समितीने दोन ते तीन महिन्यामध्ये या मूळ घरमालकांचा प्रश्न सोडवला पाहिजे. कारण की जे मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीत घरं आहे ते घरं पडायला आलेले आहेत, त्या लोकांना ते बांधता येत नाही. कोणाला जर लोन घ्यायचं असेल तर त्या घरावर लोन मिळत नाही. कोणाला लेकीचं जर लग्न करायचं असेल, गोरगरीब असेल, त्याला ते घर विकतो म्हणलं तर विकता येत नाही. एवढं काही असताना ह्या संघर्षामधून ते लोक त्या घरामध्ये आहेत की बुवा उद्या कोणी आम्हाला ते थर्ड पार्टी माणसं येऊन आम्हाला कुठं घराच्या बाहेर काढतात का, असं झालं. आणि मुळात ही चूक सिडकोची आहे. सिडकोना ब्याण्णव झिरो पाचचा ठराव आणून त्या काळामध्ये हे घर बाउंडवर दिले होते. मग सिडकोचीच चूक आहे याच्यामध्ये. सिडकोने ती चूक दुरुस्त करून परत ब्याण्णव झिरो पाचचा ठराव जिवंत करावा आणि हे लोकांना घरं मिळवून द्यावे, ही माझी प्रामाणिक अशी अपेक्षा सिडकोकडे आहे. आणि याच्यात सिडकोची भरपूर वसुली होणार आहे, सर्व काही होणार आहे, हा महत्वाचा मुद्दा. आणि आता सिडकोमधील काही जे विकास काम चालू आहेत, आता आपण बघतो की हे रोडचं काम झालेलं आहे. या रोडच्या बाजूनं स्ट्रीट लाईटसाठी खंबे टाकायला पाहिजे होते, नाल्या करायला पाहिजे होत्या, पण ते गुत्तेदारच कुठे आहे माहित नाही लोकांना. त्या गुत्तेदारानं कुठलंही असं काम केलं नाही. स्ट्रीट लाईटसाठी कुठे खंबे टाकले नाहीत किंवा ते पाणी जाण्यासाठी कुठे नाली नाहीये. मग अर्धवट कामावर विकास कसा होणार? विकास करायचा असता तर सर्व अंगी करायला पाहिजे. सर्व अंगी विकास सिडकोचा झालेला नाहीये. सिडकोमध्ये अनेक खामी आहेत आणि त्या खामिया पूर्ण मी लोकप्रतिनिधी जे म्हणून आमच्या इथे निवडून येतात त्या लोकांनाच म्हणणार आहे, कारण की त्यांचा मतदारसंघ आहे.
जरी यावेळेस गेल्या वेळेस मोहन अण्णा होते, त्यांनी थोडं बहुत काही काम केलं पण पूर्ण नाही केलं. आता मोहन आनंद बोंढारकर आहेत, त्यांना माझं सांगणं आहे की बा सिडकोकडे जास्तीत जास्त लक्ष द्या आणि सिडकोचा विकास झाला पाहिजे. सिडको ही जुनी वस्ती आहे. सिडको जुनी वस्ती असून देखील आज फार डगमगायला आलेली आहे आणि तिची कळा या इथं वस्तीमध्ये लोक राहायला तयार नाहीत. मुळात म्हणजे M I D C M I D C मध्ये या लोकांना काम मिळायला पाहिजे आणि नवीन जे काही असतील लोकांना, परत जे लोक कारखाने बंद ठेवलेले असतील त्या लोकांना तुम्ही एक सबसेल नोटीस द्या सरकार म्हणून, एक तर कारखाना चालू करा किंवा जागा खाली करा. त्या जागी नवीन युवक पिढी त्यांच्यापेक्षा दहा रुपये जास्त देऊन काम करायला तयार आहेत. तुम्ही आज एक दोन रुपयावर त्या जागा देऊन बसलेला आहात, पण तिथं कुठलंही काम चालू नाही एम I D C मध्ये. कारखाने पूर्णपणे बंद पडलेले आहेत, लोकांना एक हाताला काम नाही. आज लोक दरदर फिरत आहेत. महागाईच्या काळामध्ये लोकांना कुठलाही रुपयाची अपेक्षा नाही. शेतकरी हवालदिल आहे, कारण की शेतीमध्ये पीक पिकत नाही. आमच्या आजूबाजूला अनेक पन्नास एक खेडे आहेत, त्या खेड्यातला एक एक मुलगा जरी आमच्या कारखान्याला लागला तर त्या बिचाराचं घरदार चलल असं मला वाटते. त्याच्यामुळं इथल्या आमदारांनी या सरकारनं एम I D C वर जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. आमचे कारखाने बंद पाडण्यामागं कोण आहे हे पहा मूळ मुद्दा आहे. एम I D C मध्ये टेस्कॉम हा दोन ते अडीच हजार लोकांचा कामगार होता. सूतगिरणी बंद पडली, गजाळी कारखाना बंद पडला, शिफ्ट्या बंद पडला, चालू काय आहे? काहीच नाही. तर विकास कसला? विकासाच्या नुसत्या गप्पा मारण्यात काही फायदा नाहीये. विकास करायचा असेल तर पहिले हाताला काम मिळायला पाहिजे. हाताला काम मिळाल्यानंतर विकास देखील होतो, हे माझं असं ठामपणे म्हणणं आहे. आणि सिडकोच्या अनेक जागी आता आपण बघतो की पाण्याच्या टाक्या व्हायल्यात. अहो दोन चार वर्षापासून त्या पाण्याच्या टाक्या व्हायल्यात, कधीच झाल्या नाही, पाणी येत नाही. करणार काय लोक? चेंबर लाईन बरोबर नाहीत. तुमच्या इथले क्षत्रिय अधिकाऱ्यांना बोलायला गेल्यानंतर ते उड उडीत उडीत उत्तर देतात. आज दहा दिवस झालं पाणी होतं, एक टँकर सिडको हडकोमध्ये फिरलं नाही. कसला विकास? विकासाच्या नुसत्या गप्पा मारून चालत नाही, तर विकास झाला पाहिजे. आणि काही जणांना सांगितलं की मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीत घराचा सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांना पुढाकारानं झाला, तर मी हे मान्य करायला तयार नाही आहे. आणि त्यांना केलं न केलं हे मला माहिती नाही, पण या गोष्टीचा मी पाठपुरावा करतो. तेव्हापासनं मी कोण्याही आमदाराचा सपोर्ट घेतला नाही, न कोण्या नेत्याचा नाही. स्वतः मी शिवसैनिक म्हणून, शिवसेना म्हणून, मी एक कार्यकर्ता म्हणून ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. अनेक संघटनांनी त्याच्यावर निवेदनं दिले, मी ते मान्यच करतो, पण त्या निवेदन त्या गोष्टीचा पाठपुरावा शिवसेना आणि शिवसैनिक म्हणून आम्ही सातत्यानं केला, म्हणून आज हा विषय तिथपर्यंत येऊन ठेपलेला आहे. आणि याच्यामध्ये फक्त मोहन अण्णांनी मला सभागृहामध्ये प्रश्न मांडताना तेवढी मदत करून त्यांना ते काम सुरू केलं. मी त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. खरंच मोहन अण्णा, तुमचे या सिडकोच्या लोकांकडून मी तुमची आभार व्यक्त करतो. तुम्ही आपण काम केला तर काम केलं म्हणायला पाहिजे. कोण्याही पक्षाचा व्यक्ती असो, त्याला काम केलं तर काम केलं म्हणून म्हणलं पाहिजे. हे माझी असं मत आहे. आणि ह्या सिडकोच्या विकासाबद्दल बोलायचं असेल तर सिडको विकासाच्या बाबतीत खूप खूप मागं पडलेलं आहे. सिडकोचे कामगार कल्याण असेल, एका काळी तिथं वयस्कर लोकांना बसायला जागा होती, पेपर वाचायला जागा होती, ते कामगार कल्याण आज बंद पडलेलं आहे. महानगरपालिकेचं मंगल कार्यालय होतं, काही लोकांना सांगितलं की तिथं मधात आहे, हे आहे, ते आहे. अहो तुम्ही लोकांचं मधात आहे की पुढे आहे म्हणून काय सांगता? तुम्ही नगरसेवक होता, तुम्ही महापौर होता, तुम्ही सत्तेमध्ये होता, त्यावेळेस तुम्ही त्याचं सुशोभीकरण का केलं नाही? लोकांना त्यांच्याकडे आकर्षित होण्यासारखं त्या मंगल कार्याला का सुशोभीकरण केलं नाही? मला हा प्रश्न विचारायचा आहे या लोकांना. तुम्ही सांगताय की बा काही कारणास्तव ते मधात झालं, हे झालं, लोकांना त्यांना मान्यता दिली नाही. जसं जसं जग पुढे चाललं तसं तसं काही विकासित बाब यायला लागली, त्याला त्याचं सुशोभीकरण करायला पाहिजे होतं, पण ते न करता फक्त सांगतायत की आज किती काय की मधात पडले म्हणून बंद पडले, असं काही म्हणता येणार नाही तुम्हाला. तुम्ही सत्तेमध्ये होता, तुम्ही नगरसेवक होता, तुम्ही आमदार होता, त्या काळामध्ये सिडकोचे गार्डन, क्रीडा ग्राउंड हे सगळं बंद पाडायला, हे सगळं काही याचं पाठीमागं आणायचं कारण एक मे फक्त जे राज्यकर्ते होते, जे राज्य निवडून आलेले होते, हेच लोक जबाबदार आहेत. मी ठामपणे मी माझी बाजू मांडतो आणि या लोकांनीच या सिडकोचं खरं म्हणजे मागं आणलेलं आहे. तुम्ही विकासाच्या बाबतीत सिडकोला कधी एक केलं नाही. आम्ही शिवसैनिक असो की तुम्ही राष्ट्रवादी असो, विकासाचं काम असेल तर आवाज द्या, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून त्या विकासासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. पण तुम्ही विकास न करता जर गप्पा मारत असाल की या गोष्टीसाठी की बाबा इथं फलाना आले, घरं आले, त्याच्यामुळे तिथे लोक लग्नाला येईना गेलेत, अहो कशामुळे सांगता तुम्ही? तुम्ही त्या मंगल कार्यालयाचं त्याचा विकास करा, कामगार कल्याणमध्ये सुविधा द्या, तुम्ही लोकांना प्रोजेक्ट टीव्हीवर दाखवा. आज सगळं इलेक्ट्रॉनिक्स आहे, तिथं तुम्ही तशी सुविधा करा ना. पेपरच वाचा म्हणता आज बी तुम्ही तिथं लोकांना, वयस्कर लोकांना आज फिरायला जागा नाहीये. या रोडनं जर ते जात असतील तर ऍक्सिडेंट होतात साहेब. अनेक लोकांचे ऍक्सिडेंट झाले सकाळी फिरायला जात असताना. पददिवे करण्यासाठी चालू करत असताना आमचे माजी नगरसेवक म्हणून गायकवाड साहेब आहेत, त्यांना अनेक वेळेस निवेदन दिले. त्या निवेदनानंतर बी अजून त्यांना स्ट्रीट लाईट टाकली नाही. आम्ही स्वतः त्यांच्याकडे गेलेलो आहेत, पण ते स्ट्रीट लाईट टाकत नाहीत. मग हे काम कोणाचं आहे? आमदारांचं काम नाही का? आमदारांना याच्यात लक्ष घालायचं नाही का? हा विकास काम नाही का? असं मला विचारायचं आहे. तुम्ही फक्त विकास काय झाला पाहिजे म्हणून सांगत असाल तर ते विकास का होत नाही म्हणून देखील बोललं पाहिजे आपण विकासावर बोलत असताना. आणि राहिला प्रश्न एम I D सीचा, तर एम I D C साठी मी याच्या आधी देखील बोललो की आपण आमदार आहात, सभागृहामध्ये हा प्रश्न आपण मांडावा आणि इथल्या युवकांना हाताला काम द्यावा.
आजूबाजूला शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांना काम द्यावा. माझी ही इच्छा आहे की इथली एम I D C ताकदीनं चालू झाली पाहिजे आणि विकास देखील होईल. विकास करण्यासाठी फक्त तरोडा इकडला तिकडलाच भाग तुम्हाला लागतो का? आमच्या इकडे शाळा नाही, कॉलेजेस नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मोठे दवाखाने नाही. ही गोष्ट सिडकोकडे यायला तयारच नाही. ही गोष्ट सिडकोकडे येणार नाही तर सिडकोचा विकास होणार नाही. आता तुम्ही बस स्टँडसाठी जागा बघत होता, बस स्टँडसाठी जागा पाहिजे असेल तर मध्यवर्ती बस स्टँडसाठी सिडको इतकी चांगली जागा कुठंच नाही. ते बस स्टँड फार मधात झालेले आणि सिटीमधून जात असताना ट्रॅफिकचा कमी त्रास नाहीये त्या बस स्टँडला जायला. एक मोकळी जागा म्हणून आजदवन आहे, इकडं आहे, अनेक जागा आहेत सिडकोकडं. त्या सिडकोकडून तुम्ही घ्या आणि विकास सुरू करा, एवढंच माझं म्हणणं आहे. इथल्या राजकीय नेत्यांना सर्वांना, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, कोणाला जरी वाईट वाटलं असेल तर वाटून घ्या, हरकत नाही, पण सत्य बोलावं लागते आणि सत्य बोलल्याशिवाय काम होत नाही. माझी एवढीच प्रामाणिक इच्छा आहे सर्व राजकीय लोकांना, सर्व पक्षीय लोकांना, सर्व जे काही मंडळ असतील किंवा काही संघटना असतील, काही राज राजकीय संघटनाच्या व्यतिरिक्त संघटना असतील, या सगळ्यांना माझं एकच म्हणणं आहे की बाबा विकासाच्या बद्दल बोला. जर बोलणार नाही तर विकास होणार नाही. विकास करायचा असेल तर तुम्हाला बोलावंच लागणार आहे, एवढंच मी सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.